कोणती भक्ती खरी? आज एकविसाव्या शतकात आपण जगतोय. ज्ञानाची कमी अजिबात नाही. ज्ञान मिळवण्यासाठी असंख्य साधनं आज आपल्याजवळ उपलब्ध आहेत. पण आज आपल्याजवळ किती ज्ञान आहे हा प्रश्न प्रत्येकाला विचारला तर काय होईल? शाळा प्रत्येकाने शिकली, नंतर पदवी, त्यानंतरच्या कितीतरी शैक्षणिक पायऱ्या लोक चढतात, आपल्या क्षेत्रात उत्तुंग काम करतात. पण परत त्यांना एखादा शाळेतला प्रश्न विचारला तर त्यांचा सुद्धा गोंधळ उडणारच की नाही? माणूस कितीही शिकला, शहाणा झाला तरी त्याचा ज्या कामाशी संबंध आहे तेवढंच ज्ञान त्याच्यासोबत राहतं. किंवा आपण असं म्हणू शकतो की जी गोष्ट ज्याने आनंदाने आवडीने शिकलेली असते ती त्याच्यासोबत राहते. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो, पण काही गोष्टी मूलभूत असतात, त्या सगळ्यांना जशाच्या तशा माहीत असतात. जशी मुळाक्षरे, अंक आपण एकदा शिकतो, पण आपल्याला त्याचा विसर कधी पडत नाही, कारण तो आपल्या रोजच्या जीवनात लागणारी गोष्ट आहे. या जशा मूलभूत गोष्टी आहेत तशीच आयुष्यात कोणावर तरी श्रद्धा असणं ही पण मूलभूत गोष्ट आहे की नाही? आपण लहानपणापासून आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांना पाहून अनेक गोष्टी शिकत असतो. चालायला, बोलायला त्यांच्याकडूनच शिकतो. ते जशी पूजा अर्चा करतात तसंच आपण करायला लागतो. हे चांगलंच आहे. आपल्या डोक्यात परमेश्वराबद्दल आदर जागा होतो. आपल्या अडचणीच्या काळात जवळपास प्रत्येकजण त्या परमेश्वराला विनवण्या करतो. हे सगळं ठीक आहे. हे सगळं जसं आपण बघून शिकतो, पण ही भक्ती करण्याची पहिली पायरी आहे हे असं वाटतं मला. याच पहिल्या पायरीवर जिज्ञासा उत्पन्न होऊन आपण समजून भक्ती करायला लागलो तर मिळणारं समाधान फार वेगळं असणार. समजा तुम्हाला सांगितलं दुधात लोणी आहे शोधा, तर तुम्हाला पटेल का? नाही. प्रत्येक जण म्हणेल दुधात लोणी कसं असेल, ते तर दह्यात असतं. पण दुधाला विरजण घालून ठराविक वेळ ठेवून दही बनतं. त्या दह्याला घोसून त्यातून लोणी आणि ताक मिळतं. तसं बघितलं तर सगळं दुधापासूनच बनलं. पण दूध दूध राहिलं का हो? नाही ना. त्याचं रूपांतर होत गेलं, त्याच्यावर प्रक्रिया होत गेली. तसंच आपण आपल्या आयुष्यात देवाला मानतो, हे खरं आहे. पण प्रत्येकाची संकल्पना वेगळी आहे. इथे गरज पडते आध्यात्मिक ज्ञानाची. इथे गरज आहे ज्ञानदेव तुकोबाराय यासारख्या संतांची. माणसांचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं असेल तर त्यासाठी अध्यात्म सुद्धा गरजेचं आहे. देवाला जाणून त्याची भक्ती करणं माणसाला त्याच्या अंतरंगातून बदलायला भाग पाडतं. जेव्हा माणसाच्या आयुष्यात अध्यात्म येतं तेव्हा त्याचे पाय जमिनीवर राहतात. त्यामुळे सगळं जे आपण शिकतो त्या शिक्षणाबरोबर अध्यात्म पण आपण शिकलं पाहिजे. महाराष्ट्राच्या संतभूमीत आपण जन्मलोच, आपलं बाळकडूच संतापासूनच सुरू झालं पाहिजे.
त्या परमेश्वराशी नातं अतूट होऊन जाईल. अध्यात्म वेगळं काही नाही. स्वतःमध्ये असलेल्या खऱ्या माणसाला ओळखून त्या जाणीवेनं जगणं हेच तर आहे अध्यात्म. तुम्हाला हा माझा विचार सांगण्याचा प्रयत्न आवडला असेल तर नक्की तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा. प्रत्येकाची विचार करण्याची वेगळी पद्धत असते. तुमचे विचार नक्की कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.